जालना शहरातील जूना मोंढा भागातून चोरट्यांनी व्यापाऱ्याची 12.5 लाख रुपयाची बॅग हिसकावून केला पोबारा. जालना शहरात गुन्हेगारांनी पुन्हा डोकेवर काढले असून व्यापाऱ्यांची रोख रक्कम हिसकावण्याचे प्रकार अधूनमधून होत आहेत. वाढत्या गुन्हेगारीमुळे जुना मोंढा व नवीन मोंढा भागातील व्यापारी वर्गामध्ये असुरक्षिततेची भावना असून व्यापारी वर्ग प्रचंड दहशतीखाली वावरत असल्याचे चित्र वर्षभर पाहावयास मिळाले. व्यापाऱ्यांच्या विविध संघटनांनी वेळोवेळी पोलीस प्रशासनाकडे आपल्या सुरक्षिततेविषयी निवेदने, आंदोलने करूनही आपल्या भावना व्यक्त केल्या, परंतु जालन्यात व्यापाऱ्यांच्या लुटमारीवर कसलाही तोडगा न निघाल्याने अधूनमधून व्यापाऱ्यांची रोख रक्कम हिसकावण्याचे प्रकार कमी होत नसल्याचे दिसून येत आहे. असाच प्रकार दिनांक 27 डिसेंबर शुक्रवार रोजी जालन्यातील जुना मोंढा भागात घडला. जालना शहरातील जुना मोंढा भागात असलेल्या गुरुमुख होजिअरी कापड दुकानाच्या समोरील गल्लीमध्ये रात्री 9:15 वाजेच्या सुमारास घनश्याम भगतराम अग्रवाल, राहणार संभाजीनगर, माणिकनगर, जालना उभे असताना चार अज्ञात आरोपींनी व्यापारी व त्यांच्यासोबत असलेल्या सरफराज फेरोज खान यांना मारहाण करून स्कूटीला लावलेली 12.5 लाख रुपयाची रोख रक्कम असलेली बॅग हिसकावून पळ काढला. या घटनेने संपूर्ण व्यापारी वर्गामध्ये दहशतीचे वातावरण निर्माण झाले असून लवकरात लवकर आरोपींना अटक करण्याची मागणी होत आहे. सदर प्रकरणी आज दिनांक 28 शनिवार रोजी 1 वाजेच्या सुमारास सदर बाजार पोलीस ठाण्यामध्ये कलम 309(4), 115(2), 3, 5 भारतीय न्यायसंहिताप्रमाणे गुन्हा नोंद करण्यात आला असून सदर बाजार पोलीस अधिक तपास करीत आहे.